मित्रांनो, भौगोलिकदृष्ट्या दोन हजार चोवीस ची सुरुवात अतिशय चांगली झाली असं आपल्याला अजिबात म्हणता येणार नाही. मग अगदी जपानमध्ये झालेलं भूकंप असू दे किंवा भारत आणि मालदीवमध्ये झालेलं ते मतभेद असू देत, दोन हजार चोवीसच्या पहिल्या महिन्यामध्ये आतापर्यंत आपल्याला अशा मोठमोठ्या बातम्या बघायला भेटल्या होत्या. त्यातच एक नवीन बातमी अशी समोर येते की iran आणि पाकिस्तानमध्ये युद्ध चालू झालेलं आहे. नेमकं या बातमींमध्ये किती तथ्य आहे किंवा या बातमींमागे नेमकं काय कारण आहे, या सगळ्या गोष्टींवर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि अशाच नवीन नवीन विषयांवर आपण आपल्या मराठी भाषेत या चॅनलवर नेहमीच बोलत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. खरं तर सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ला मंगळवारी रात्री इराणने पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानातील दहशतवादी संघटना जैश अल अदल यांच्या तळांवर हल्ला केला आणि तो हल्ला मिसाईल्सने केला, ड्रोन्सने केला असा दावा इराणने केला होता. पण हो, आपण हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की iran मीडियाने या बातम्या दाखवायला सुरुवात केली आणि नंतर काही कालावधीनंतर त्यांनी स्वतःनीच त्या बातम्या दाखवणं बंद केलं किंवा त्या बातम्या मागे देखील घेतलेल्या आपल्याला पाहायला भेटल्या. तर चला जाणून घेऊया iran आणि पाकिस्तानमध्ये नेमकं काय घडलं. तर सुरुवातीला आपण जाणून घेतलं पाहिजे की जैश अल अदल ही संघटना नेमकं काय काम करते किंवा ती दहशतवादी संघटना आहे तरी का. तर हो, iran असेल, न्यूझीलंड असेल किंवा अमेरिका असेल, जपान असेल, या देशांनी जैश अल अदल याला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आहे. जैश अल अदल ही खरं तर सुन्नी मिलिटरीची संघटना आहे. या संघटनेचा प्रमुख हेतू हाच आहे की सिस्तान आणि बलुचिस्तान pakistan iran पासून वेगळं करून एक वेगळं राज्य स्थापन करण्यासाठी, आणि हा हेतू पूर्ण करण्यासाठीच अनेकदा ही संघटना iran बॉर्डर्सवर हल्ला करते. इराणचे जे सैनिक आहेत त्यांना मारण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला इतिहासामध्ये बघायला भेटतात. आणि त्याचवेळी काय होतं, हा हल्ला करतात आणि ते जाऊन लपतात कुठे, तर पाकिस्तानमध्ये. आणि या गोष्टी आपल्याला नवीन नाहीत की अनेक दहशतवादी संघटना बाहेर हल्ले करतात आणि येऊन लपतात कुठे, तर पाकिस्तानमध्ये. पण आता iran शांत बसणार नव्हतं, कारण गेल्या काही दिवसांपासून आपल्याला असं दिसून येतं की इराणने थोडासा आक्रमक पवित्रा आपल्या हाती घेतलेला आहे. मग ते इराकवर झालेले हल्ले असू दे किंवा आता पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानमधीलच दहशतवादी संघटना उडवणं असो. पण याच्या आधी असं कधी झालं नव्हतं की आंतरराष्ट्रीय सीमा उल्लंघून इराणने अटॅक केलेला आहे. जे काही आतापर्यंत कारवाई झाली त्या फक्त iran आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर त्यांनी केल्या होत्या. पण आता पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून तेथील दहशतवादी तळांवर त्यांनी टार्गेट केलेलं आहे, तिथे अटॅक केलेला आहे. आता या हल्ल्यामध्ये किती दहशतवादी मारले गेले किंवा किती नुकसान झाले या सगळ्या गोष्टी काही समोर आलेल्या नाहीत. पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अवघ्या या अटॅकच्या काही तासांपूर्वीच पाकिस्तानने एक व्हिडिओ जाहीर केला होता की त्यांनी त्यांचा एअर डिफेन्स किती चांगला आहे, अगदी शंभर शंभर किलोमीटर पर्यंत लांबचा जो एअर डिफेन्स होतो त्याला देखील आपण एअर अटॅक येतो त्याला देखील आपण डिफेन्स करू शकतो. या सगळ्या गोष्टी पाकिस्तानने जाहीर केल्या होत्या. आणि तेवढ्यातच म्हणजे अवघ्या काही तासांमध्ये जसा अटॅक होतो, ड्रोन्स आणि मिसाईल्स तुमच्या पाकिस्तानमध्ये घुसून तुमच्या दहशतवादी हल्ले उडवतात. मग तुम्ही जर स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की हे फक्त दाखवण्यापुरतं आहे का खरंच तुमचा एअर डिफेन्स आहे तितका चांगला? कारण की याच्या आधी देखील भारताने देखील जो एअर अटॅक केला होता तो गोष्टी असतील, आणि आता परत इराणने देखील एअर अटॅक करून पाकिस्तानला त्याची लायकी दाखवून दिलेली आहे. आणि त्यासोबतच अजून एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की इराणचे जे फॉरेन मिनिस्टर आहेत आणि पाकिस्तानचे केअरटेकर प्राईम मिनिस्टर आहेत यांचे अवघ्या काही दिवसांपूर्वीच भेट झाली होती, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये ते भेटले होते. पण त्यानंतर देखील जर अशा गोष्टी होत असेल तर पाकिस्तानची या जगामध्ये नेमकं कितपत त्यांची स्थान राहिलं या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येत आहेत. आणि हो, व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी सांगितलं की भौगोलिकदृष्ट्या हे काही गोष्टी चांगल्या नाहीत, कारण की आधीच इस्रायल आणि हमासमध्ये जे युद्ध चालू आहे त्याच्यामुळे मिडल ईस्टमध्ये आधीच तणावपूर्ण वातावरण होतं. त्यानंतर मग इराणने इराकमध्ये थोडे थोडे मिसाईल्स केले, त्यानंतर आता पाकिस्तानमध्ये देखील मिसाईल्सचा हल्ला केलेला आहे. या सगळ्या गोष्टींमुळे वातावरण अजून थोडंसं तणावपूर्वक होण्याची शक्यता खूप जास्त सांगितली जात आहे. आणि हा जो हल्ला झाला त्या हल्ल्यावर पाकिस्तानचं असं स्टेटमेंट झालं, छोटंसं स्टेटमेंट होतं की हे सीमांचं उल्लंघन करून किंवा सर्व नियमांचं उल्लंघन करून इराणने हा प्रयत्न केला, हे अटॅक केला, याचं उत्तर त्यांना भेटेलच. आणि त्यासोबतच जिथे हल्ला झालेला आहे तिथे दोन मुलं मेलेली आहेत आणि तीन मुली जखमी आहेत. या सगळ्या गोष्टी पाकिस्तानकडून आपल्याला आतापर्यंत स्टेटमेंट दिलेल्या दिसून येत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, iran आणि पाकिस्तानमधला हा जो तणाव वाढलेला आहे, तणाव मोठा होऊन त्यात युद्धामध्ये परिणाम होऊ शकेल का? या मला सगळ्या गोष्टी कमेंट्समध्ये नक्की कळवतात. आणि जर युद्ध झालंच तर कुणाचा पगडा थोडासा चांगला असणार आहे, इराणचा की पाकिस्तानचा? आणि या सगळ्या गोष्टींचा आपल्या भारतभूमीवर काही परिणाम पडतो का? या सगळ्या गोष्टी मला कमेंट्समध्ये नक्की कळू द्या. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.